अचानक कुणी भेटते एका वळणावरती.
She is a pro.
कशी वाटते मेहंदी?
खूप छान. ज्या ईजने ती मेहंदी काढते ना, मी तर म्हणजे अशी अवाक होऊन बघतीये फक्त की एक एक डिझाईन जे ती काढते, खूप सुंदर. इतकी सुंदर मेहंदी काढतात दोघी, खूप मस्त. किती नाजूक बारीक बघ ना. हे वरचे हे जे वेल काढलं ते किती सुंदर काढलं. खूप मस्त.
दोन ध्रुवांवर दोघे असुनी नकळत धागे जुळती.
दोघांनाही कोडी मनाची आडवार उलगडती.